तर आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपले माणसे.
मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा.
शेअर करा आणि नवीन जरूर करा. तर मित्रांनो, आजचा नेमका मुद्दा होता आर्या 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 आर्यानी दोघींना, म्हणजे निकीला पण आणि जान्हवीला पण, दोघींना पण नडली.
आणि जान्हवीला पण म्हणजे आता असं वाटायला लागलं कोणीतरी यांच्याबद्दल स्टँड घ्यायला सुरुवात केली. पण मला एक समजलं नाही, ती जर स्टँड घेऊ राहिली मग तिच्या सपोर्ट करायच्या ऐवजी तिच्या विरुद्ध का जाऊ राहिले बाकीचे?
ती तर विरुद्ध जाऊ दे, पण तुला माहिती आहे, एकटा नडल्यात जी मजा आहे ती चार जण घेऊन नडण्यात नसती.
पण मला वर्षाताईचं आवडलंय.
तर वर्षा एकच शब्द म्हणा, एकच शब्दात गार केला.
वर्षाताईंनी डायरेक्ट जान्हवीला टोला देऊन टाकला. निकी मागच्या हप्त्यात जशी वागत होती तशी आर्या वागती, तू तेव्हा काय बोलली नाही, आता माझ्याकडून का अपेक्षा करतीये बोलायची? वर्षाताई पण बोलून मोकळी झाली.
ती फेगडी फेगडी काय फेगडी जान्हवी अशी बायबुदावानी जाती काय चादरीवरती तिला ॲक्च्युली आर्याला जान्हवीने दोनदा ते तीनदा धक्का मारलेला आहे.
हा, त्यावेळेस बिग बॉस डायरेक्ट जान्हवीचं नाव घेऊन बोलायला पाहिजे तर बोलला नाही, डायरेक्ट दोघांचं नाव घेऊन. आर्याने तर धक्का मारलेला नव्हता.
आर्यन धक्का नव्हता मारेल, ॲक्च्युली जान्हवीने धक्का मारलेला होता. आणि मी दोघीच्या दोघी, तुम्हाला आता खाली व्हिडिओ पण टाकलेली आहे आम्ही, ती बघा तुम्ही व्यवस्थित जरा, ती व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल.
या गुपाडी आर्याचा आणि अरे होय, या गुपाडी जान्हवीचा आणि गुपाडी निकीचा जो माज उतरवते तो माज एकच मुलगी उतरवते, ती म्हणजे ayriyajadhav. तिने जाधवाची इज्जत ठेवलेली अशी वाटत राहिली फुल या निकी तंबोलाला. आणि ही कोण आहे? ही काय नाव हिचं? जान्हवी. हा, या जान्हवीचा फार धुई चाट धुतलाय.
बाजूला मला पाहू दे ना, ए पाहू दे ना.
अरे यार, धुई चाट धुतलाय. या जान्हवीचा डुक्कर डुक्कर जान्हवीचा गु पाडण्यासाठी आर्यानेच पुढे यायचं होतं. एक नंबर आर्या.
बघितलं आर्या कशी
हिचा गु पाड, हिचा हिचा हा हिचाच गु पाडायचा आहे. या जान्हवीचाच गु पाडायचा आहे. पडला पडला, पाहिली पाहिली. आता इकडून माझं मागं बरं का, जसे काय भाई आहे. आणि तरी.
कशा धक्का मारू राहिले बघा.
धक्का मारून त्या आर्याला टॉर्चर करू राहिले. आर्याला दोघीच्या दोघी नडलाय. तर माझ्या मतेने यावेळेस रितेश सरांना म्हणावं लागेल.
आणि माझं एक पण म्हणणं आहे, जर निकी मागच्या कॅप्टन्सीच्या टायमाला जर तशी वागत होती, हां, मग आता आर्याकडून का ती अपेक्षा करते? तिने अपेक्षा नाही केली पाहिजे. स्वतः जशी वागती म्हणजे काही बिग बॉसनी फक्त हिला अधिकार दिले का तसं वागण्याचे? बघू बरं या टायमाला बिग बॉस आर्याला काही बोलेल का? नाही बोलला पाहिजे बिग बॉसनी, आर्याला सुद्धा काही बोलला नाही पाहिजे.
तर मित्रांनो, दोघीच्या दोघी आर्याला नडलेल्या आहे आणि दोघीच्या दोघींना आर्या एकटी भारी पडलेली आहे. तर माझ्या मताने आता गेममध्ये मजा येणार आहे. एक एक होता शेर आणि ही आता झाली वाघीण. तर अशा पद्धतीने बिग बॉस चालू झालेला आहे. तर मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.